हॅलो एव्हरीवन, माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्व भगिनींचं स्वागत आहे. बघा, मी व्हिडिओ हरतालिकेच्या आधारावर बनवलेला आहे आणि नक्की माहितीपूर्ण आहे, म्हणून सर्वांनी शेवटपर्यंत ऐकावे. बघा, भाद्रपद शुक्ल पक्षातील तृतीयेच्या दिवशी स्त्रिया हरतालिका व्रत करतात. विवाहित स्त्रिया पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी तर अविवाहित मुली इच्छित पती मिळावा यासाठी हे उपवास व्रत करतात. मी तुम्हाला हरतालिकेची माहिती व त्याचे उपाय अगदी थोडक्यात समजावून सांगते, ते तुम्ही नक्की सर्वांनी ऐका आणि खरंच याचा खूप लाभ होतो. याच्यात एक मी उपाय असा जबरदस्त सांगणार आहे की त्यामुळे तुमचे पतीही तुमचं सगळंच ऐकायला सुरुवात करतील. कसं आहे ना, काही वेळा माता भगिनी एकदम परेशान होऊन जातात. जसं लग्न झालं तसं नवरा बायकोमध्ये पटत नाही, सारखं त्यांचा वादविवाद होतो. म्हणून तुम्ही हरतालिकेच्या दिवशी मी एक वस्तू अगदी लाल मोली म्हणजे आपली लाल धागा असतो ना, त्याच्यात गुंडाळून तुम्हाला महादेवांना माता पार्वतीचं नामस्मरण करून त्यांना वाहा व्हायचं आहे. त्याच्यामुळे खूप लाभ होणार आहे. कसं आहे, ही पूजा अतिशय पवित्र मानली गेलेली आहे. माता सतीने अगदी रानावनात जंगलात जाऊन महादेवांना पती प्राप्त करून घेण्यासाठी, त्यांचं प्रेम मिळावं यासाठी ही अगदी पूजा त्यांनी मनापासून केली आणि निर्जल पूजा उपवाससुद्धा देखील केला. आणि त्यानंतर महादेव माता सतींना, माता पार्वतींना प्रसन्न होऊन त्यांना त्या ते पत्नी रूपात त्यांनी स्वीकार केलं. तर हरतालिका व्रत काय आहे? हरतालिका व्रत हे स्त्रिया व मुली आपल्या इच्छा प्राप्त करून घेण्यासाठी या दिवशी उपवास वगैरे करून व शिवपार्वतीची पूजा करून आपली इच्छा, मनासारखी इच्छा मिळावी, आपल्याला म मनासारखा पती मिळावा, आपली एखादी इच्छा असेल तर ती पूर्ण क करा म्हणजे पूर्ण झाली पाहिजे या हिशोबाने ते या हरतालिकेच्या दिवशी पूजा करण्यासाठी महादेवांच्या मंदिरात जातात, नदीच्या किनारीवर बसतात किंवा घरातच शिवलिंग, वाळूचं शिवलिंग तयार करतात व या प्रकारे ही पूजा केली जाते. तर हर म्हणजे भगवान शिव आणि तालिका म्हणजे सखी, माता पार्वतीच्या सख्या. हर म्हणजे शिव आणि ता तालिका म्हणजे माता पार्वतीच्या सख्या व माता पार्वती स्वतः स्वयंसखी. तर यामुळे ह्या व्रताला हरतालिका असे नाव पडलंय, याला हरतालिका असे म्हणतात. या व्रताची कथा म्हणजे देवी पार्वतीने भगवान शिवांना पती म्हणून मिळवण्यासाठी करणारे त्यांचे तप व जंगलात बसून त्यांनी उपवास करून शिवाला पती म्हणून प्राप्त केले. प्र व्रताचे महत्त्व असे आहे, विवाहित स्त्रिया आहे ना, ह्या अतिशय मनापासून जर महादेवांना सा सांगितलं की हे महादेवा, आम्ही जसं लग्न केलं त्यामुळे माझ्या संक माझ्या संसारात जे काही अडथळा चाललेले आहे, अगदी तुम्ही पाच मिनटं डोळे बंद करून महादेवांना विनवणी करा त्या दिवशी, कारण तो दिवस इतका शुभ आहे. माता पार्वतींचे स्वतः भगवान शंकरांनी ऐकले, त्यामुळे ते तुमची इच्छा नक्कीच पूर्ण करणार. तर पाच मिनटं तुम्ही डोळे बंद करून महादेवांना अगदी मनापासून म्हणायचं आहे की माझ्या संसारात चाललेलं काय विघ्न आहे बाबा दूर करा, असं त्यांना अगदी मनापासून सांगायचं आहे. बघा, तुम्हाला शंभरपैकी नव्याण्णव टक्के फरक नाही पडला मग मला सांगा. अगदी पाचच मिनटं फक्त तुम्ही कोणती साडी घालताय, काय मेकअप करताय किंवा काय करताय त्याच्यावर काहीच अवलंबून नाही आहे. तुम्ही फक्त अगदी मनाने जा, शिवलिंग तयार करा, त्यावर तुम्ही दूध आणि एक बेलाचं पान, एक पुष् पुष्प अर्पण केलं ना तरी महादेव इतके प्रसन्न होऊन जातात. तुम्हाला कोणतीच पूजा करायची आवश्यकता नाही आहे. आता यूट्यूबवर बऱ्याचशा गोष्टी येतात, तुम्ही असं घेऊन जा, हे घेऊन जा, ते घेऊन जा, ते घेऊन जा. तुम्ही फक्त दूध, पाणी आणि पंचामृत, त्यानंतर आपलं फळ, एखादं फळ, फूल आणि बेलाचं पान एवढं जरी अर्पण केले तरी महादेव प्रसन्न होऊन जातात. कारण महादेव इतका भोळा माणूस, भोळा देव या याच्यात नाहीच आहे, नाही का? अगदी भोले बाबा आहे तो. अगदी आपण मनाने सांगितलं ना ते आपली इच्छा नक्की पूर्ण होते. त्यामुळे तुम्ही त्या दिवशी बेलाचं पान, दूध, पंचामृत, पाणी असं घेऊन जा, एखादं फळ फूल फूल घेऊन जा आणि त्या दिवशी उपवास करा आणि आपली इच्छा ही महादेवांना सांगा, नक्कीच तुम्हाला फरक पडणार आहे. व हे व्रत आपण मनाने जर केलं ना तर आपल्या जीवनात सुख, शांती, नाही का, पती पत्नींमधले नाते मजबूत होते. आपण भगवान शिवांना सांगायचं आहे, भगवान शिवा, भगवान भोले बाबा, महादेवा, जसं तुमचं आणि तुमच्या अर्धांगिनीचं म्हणजे माता पार्वतीचं जसं एकमेकांवर खूप प्रेम होतं ना, तसं आमच्या दोघी नवरा बायकोंमध्ये असू दे, हीच विनवणी आहे तुला, असं म्हणायचं आहे. आणि महादेवांना तुम्ही डोळे न झाकून पाच मिनटं न नामस्मरण, त्यांची मूर्ती डोळ्यासमोर आणून तुम्ही सर्व महादेवांना सांगायचं आहे. व हरतालिकेच्या दिवशी जर तुम्ही विवाहित स्त्रिया असू देत नाही तर अविवाहित मुली असू देत, त्या दिवशी तुम्ही दोन हळदकुंड, फार महत्त्वाचा उपाय आहे हा, हा उपाय तुम्हाला कोणीही यूट्यूबला सांगणार नाही. अतिशय प्रभावशाली आणि अतिशय प्रचंड काय म्हणतात नाही का, एकदम प्रसन्न करणारा हा उपाय आहे. आपल्या मनातली इच्छा पूर्ण करणारा हा उपाय आहे. तुम्हाला त्या दिवशी काय करायचं आहे, अविवाहित मुलींनी आणि विवाहित महिलांनी त्या दिवशी दोन हळदकुंड द्या न्यायचे आहेत. बघा, लक्ष्मीनारायणाचं प्रतीक असतं हळदकुंड आणि साक्षात शिव पार्वतीचं सुद्धा प्रतीक असतं. त्यामुळे तुम्ही दोन हळदकुंड, अगदी तुटलेली नाही, काहीच नाही, अगदी अखंड हळदकुंड, दोन हळदकुंड घ्यायची आहे आणि त्याला रोली म्हणजेच आपले लाल धागा असतो ना, तो गुंडाळायचा आहे.
आपली एक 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 इच्छा अशी त्या ढ दोन हळद कुंडांना रोलीच्या साहाय्याने गुंडाळून गुंडाळून गाठी नाही मारायच्या आहे, फक्त गुंडाळत जायचं आहे, पूर्ण लपेटून द्यायचं आहे लाल धाग्यामध्ये ते दोन हळद कुंड. आणि तुम्ही त्या दिवशी हरतालिकेच्या दिव दिवशी पूजेला जाल ना तर असं म्हणजे कोणालाच सांगायचं नाही, कोणाला दाखवायचं सुद्धा नाही आहे. अगदी गुपचूप आपण पूजा करतो ना, पूजेच्या खाली आणि वरून पत्री झाकून द्यायची आहे. जसं आपण फ फुलं पानं नेतो ना महादेवांना अर्पण करायचे किंवा बेलाचं पानं त्यांच्या खाली झाकून द्यायचं आहे हे हळद कुंड लाल धाग्याने बांधलेलं. बघा तुमची इच्छा नाही पूर्ण झाली ना मग मला सांगा. खूप प्रभावशाली उपाय आहे हा. आणि अविवाहित मुलींनी आपली एक इच्छा मागून हे हळद कुंड, दोन हळद कुंड एकमेकाला गुंडाळून लाल धाग्यामध्ये नक्कीच भोले बाबांना अर्पण करा, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. आणि याविषयी म आपले लग्न झालेल्या महिला असताना त्यांनी सुद्धा हे दोन दोन एकमेकांना हळद कुंड गुंडाळून लाल धाग्यामध्ये बेलाच्या पानाखाली किंवा फुलांखाली किंवा पत्रीखाली हे असं ठेवून गुपचूप ठेवून द्यायचं, कोणालाच सांगायचं नाही, कोणालाच दाखवायचं नाही आहे. बघा तुम्ही दुसऱ्या दिवसापासून तुमच्या नवऱ्या बायकोचं नाही पटलं ना मग मला सांगा, खूप प्रेम येतं, खूप प्रेम वाढतं याच्यामुळे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कोणाला गरजू महिलांना हा शेअर करा आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. Thank you and धन्यवाद.